नाही, नक्कीच गेल्या अनेक वर्षापासून युवासेनामध्ये एक कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय आणि माझ्या समवेत माझे अनेक असे युवा सैनिक आहेत जे विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची इच्छा आहे आणि निश्चितपणे आज नवी मुंबई नवी मुंबईमध्ये येऊन याची आम्ही सुरुवात केलेली आहे. मला आनंद आहे, अभिमान वाटतो की आज नवी मुंबईतील 7 अशा कॉलेजेसमध्ये आम्ही युवासेनेची युनिटची स्थापना केलेली आहे, ज्याला ह्या सातही कॉलेजेसच्या मॅनेजमेंटकडनं NOC मिळालेल्या आहेत. ह्यापूर्वी कुठल्याही संघटनेला कॉलेज कधी एंटरटेन करत नव्हतं, परंतु युवासेनेचं काम पाहून आज महाराष्ट्रामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही युवासेना म्हणून जे काम करतोय त्या कामाला आकर्षित होऊन आम्हाला ह्या सगळ्या सगळ्या कॉलेजेसनी, मॅनेजमेंटनी आम्हाला या ठिकाणी संधी दिलेली आहे. निश्चितपणे नवी मुंबईमध्ये विद्यार्थ्यांवर होणारा जो अन्याय आहे तो ह्यापुढे कधी होणार नाही. विद्यार्थ्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी आता युवासेना सज्ज झालेली आहे. आज माझ्या समवेत अनिकेत म्हात्रे जे युवासेनेचे जिल्हाप्रमुख आहेत, माझे कोर कमिटीचे सदस्य Amitchougule, या दोघांच्या नेतृत्वाखाली या नवी मुंबईमध्ये युवासेना अतिशय चांगलं काम करते, याचाही मला सार्थ अभिमान आहे. नाही बघा, मी तुम्हाला सांगतो, अनिकेत म्हात्रेंच्या निवडीला आता कदाचित 7 की 8 महिने झाले असतील आणि ज्या दिवशी त्याची निवड झाली आहे त्या दिवसापासून ते आजपर्यंत युवासेना हा दररोज काही ना काही, काही ना काही, काही ना काही कार्यक्रम राबवत आहे. तर निश्चितपणे फक्त निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आज ह्या युनिटची स्थापना आपण केलेली नाही आहे. युवकांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याकरिता आपण आज ह्या युनिटची स्थापना केली आहे. खरा हा कार्यक्रम ऑक्टोबरमध्ये होणार होता, परंतु माझी महाराष्ट्रभर जी धावपळ सुरू होती त्या दृष्टिकोनातून मला ते जमलं नाही, परंतु आज वेळ दिला आणि आज 14 नोव्हेंबर आहे, आज आमचा दिवस आहे, हॅपी चिल्ड्रन्स डे आहे आणि चिल्ड्रन्स डेचं औचित्य साधून आज या ठिकाणी आम्ही या युनिटची स्थापना केलेली आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.